भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी मोर्चाचे कोपरगाव शहर उपाध्यक्ष संजय खरोटे यांचा वाढदिवस साजरा. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते संजय खरोटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. संजय खरोटे हे अनेक वर्षांपासून सामाजिक कामकाज करत आहे. यापूर्वी देखील त्यांनी विविध आंदोलनात सहभाग नोंदवून समाजकार्य केले. संजय खरोटे हे धार्मिक वृत्तीचे असून विविध महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या ते नेहमी साजरे करत असतात. विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली ओबीसी समाजाचे प्रश्न सोडविण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी मोर्चाचे कोपरगाव शहर उपाध्यक्ष या पदाच्या माध्यमातून ते समाजकार्य करत आहे. नुकताच त्यांचा वाढदिवस आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरा करण्यात आला आहे. या निमित्ताने कोपरगाव शहरातील तपभूमी या ठिकाणी साईबाबा मंदिरात त्यांच्या हस्ते पूजापाठ करून महाआरती करण्यात आली आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना शहरातील विविध नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा देऊन भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.